नमस्कार, Upyogi mahiti या चॅनलवर आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आपल्या आजूबाजूला आजारी व्यक्ती, प्राणी असतात का आणि तुम्ही त्यांची काळजी घेता का? त्यांना हिडीस पिडीस करता? नेमकं तुम्ही काय करता? काळजी घेत असाल तर हे तुमचं भाग्यकारक होण्यासाठी उपयोगी ठरेल आणि त्यांना हिडीस पिडीस करीत असाल तर तुम्हाला हे वाईट काळ येण्यासाठी काय म्हणूयात आपण त्याला, येण्यासाठी प्रयुक्त ठरेल. कारण की त्यांचा थकवा येणं, त्यांना दुर्बलता येणं शारीरिक, अशा पद्धतीनं त्यांची काळजी घेतली गेली तर ते लवकर बरे होतील आणि ते तुम्हाला दुवा देतील. आणि तुम्ही त्यांना हिडीस पिडीस केली तर त्यांचे वाईट शाप म्हणा किंवा काय ते तुम्हाला लागतात की आम्हाला असं होतं आहे तर तुलाही असं झाल्यावर कसं होईल ते बघ म्हणून. तर चांगले आशीर्वाद प्राप्त करणं आणि वाईट आशीर्वाद प्राप्त करणं, काय म्हणूयात आपण त्याला, वाईट शाप प्राप्त करणं, हे किती कार्यगर ठरतं हे पूर्वीच्या काळी ज्यावेळेस ऋषीमुनी आजारी प्राण्यांची सेवा करत त्यावेळेस त्यांना ते सदुपयुक्त ठरत असत. तसंच राक्षस त्यांना त्रास देत असत तर त्यांच्या बाबतीत ते मनातून शाप भावना व्यक्त करीत असत तर त्यांचं कसं त्रास होत असतो त्यांना. मला पूर्वीच्या काळी आशीर्वाद आणि शाप हे लागत असत, तसंच आत्ताच्या काळी देखील आत्म्याचे शाप आणि आशीर्वाद हे लागत असतात. त्यामुळं तुम्ही त्याची काळजी घेणं गरजेचं आहे. तुमचं यावर काय म्हणणं आहे कमेंट करून नक्की कळवावं. आजच्या विषयाला सुरुवात झाली आहे आणि आणखीन असा एक विषय आहे, पूर्वीच्या काळी ज्यावेळेस महाभारतामध्ये अर्जुन आणि दुर्योधन यांचे गुरु एकच होते, पण तरी पण त्यांचे प्रत्येकाचा स्वभाव आणि विचारसरणी ही वेगवेगळी असल्याकारणानं ते मध्ये का त्यांचं कार्य करण्याचं पद्धती बदलते. त्यांना च्यावर होणारे संस्कार हे वेगवेगळे असल्यामुळे ते वेगवेगळ्या पद्धतीने कार्य करत असतात. म्हणून म्हणते की तुम्ही कुणीही असा, पण एक चांगली व्यक्ती असा, जेणेकरून तुमचा इतरांना आणि स्वतःला देखील चांगला फायदा होईल, तुमच्या आजूबाजूच्या लोकांना देखील त्याचा चांगला फायदा होईल. आमच्या इथं कारखान्याचा भोंगा झाला, 10:15 वाजले, 10 वाजले वाटतं. नमस्कार, पुन्हा एकदा आपण पुढच्या विषयाला सुरुवात करणार आहोत. आता सध्या कांदे लागवड भरपूर प्रमाणात होत आहे आणि बटाट्याचे बेण्याचे भाव देखील कमी झालेले आहेत. तरी तुम्ही बटाटे लागवड करावी, जेणेकरून तुम्हाला पुढील काळामध्ये बटाट्याचे बाजार हे आत्ता सध्या पडलेले आहेत, तरी येणाऱ्या आगामी काळामध्ये तुम्हाला बटाट्याला बाजारभाव हे सापडतील. तुम्ही कांदे केले तर तुम्हाला त्याचा बाजारभाव पडतील असं आशा व्यक्त केली जाते आहे. कारण की कोणत्या पण मालाचा त्याचे बाजारभाव वाढल्याच्या नंतरच होत असतात आणि जे बाजारभाव पडतात त्याचं मालाचा डू होतो आणि जे बाजारभाव पडलेले असतात त्या मालाचं पुढं महागाई होते, असं आजपर्यंत सरासरी पाहण्यामध्ये आलेलं आहे. तुमचं यावर काय म्हणणं आहे आणि तुमचे यावर काय अनुभव आहेत ते कमेंट करून नक्की कळवावेत. आणखीन कोणत्या कोणत्या पिकाचे बाजारभाव पडण्याची शक्यता आहे आणि कोणत्या कोणत्या पिकाचे बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे हे कमेंट करून नक्की कळवावे. त्यानुसार तुमच्या नावानुसार व्हिडिओ करण्याची पुढच्या भागामध्ये तुमच्या नावासह व्हिडिओ येईल, जर तुम्ही तुमचं नाव कमेंटमध्ये टाकलं आणि कुठून व्हिडिओ पाहत आहात ते जर टाकलं तर.
आजचा दोन मुद्दे झाले, तुमचा स्वभाव, दुसरं कोणतं पीक घ्यावं आणि तिसरा आजचा मुद्दा आहे की गरिबी येण्याची कारणे कोणती असतात. तर गरिबी येण्यासाठी तुम्ही तुमचे इन्कमपेक्षा जास्त पैसा खर्च केला तर गरिबी येते. त्यामुळं तुमचं इन्कम हे वाढवणं गरजेचं आहे. आणि तुम्हाला जर नुकसान झालं एखाद्या याच्यामध्ये बिझनेसमध्ये तर तुम्हाला गरिबी येते. आणखीन खूप मोठ्या प्रमाणात लॉस झालं तर तुम्हाला गरिबी येते. दुसरा आणखीन असा मुद्दा, तिसरा आणखीन असा मुद्दा आहे की तुम्ही जर काही कामच नाही केले आणि घरी बसून राहिलात तरी तुम्हाला गरिबी येते. चौथा मुद्दा आहे, तुम्ही एखाद्या क्षेत्राचं शिक्षण घेतलं आणि त्यामध्ये तुम्ही कार्य न करता दुसऱ्या क्षेत्रात कार्य करत राहिलात आणि तुमचे त्यामध्ये जर नुकसान झाले तर तुम्हाला गरिबी येऊ शकते. अशा पद्धतीने आता सध्या शाळा कॉलेजांमध्ये थिअरी व्यक्ती वेगळी, प्रॅक्टिकल वेगळं आणि जे प्रॅक्टिकल आहे ते वेगळंच असतं. अशा पद्धतीने वेळखाऊ शिक्षण हे झालेलं आहे. आर्थिक शिक्षण हे दिलं जात नाही, हे देखील गरिबी येण्याचं कारण आहे. त्याच्यामध्ये तुम्ही चांगलं शिक्षण घेतलं असेल क्लास 1 याचं, तर त्यामध्ये तुम्हाला नोकरी लवकर नाही मिळाली तरी तुम्हाला गरिबी लवकर येऊ शकते आणि तुम्हाला नोकरी व्यवसाय लवकर मिळाला तर तुम्हाला श्रीमंती येऊ शकते. हे तुमच्या हस्तरेषेनुसार तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगण्यात येईल किंवा ह्याच व्हिडिओमध्ये सांगण्यात येईल. जर 10 मिनिटाच्या पुढे व्हिडिओ जर गेला तर पुढच्या व्हिडिओमध्ये सांगण्यात येईल. पाचवा असा मुद्दा आहे की तुम्हाला गरिबी येते, तुमचं उत्पादन खर्च आणि तुम्हाला मिळालेला फायदा याच्यामध्ये खूप तफावत असेल आणि त्यामध्ये तुमचं तोटा झालेला असेल तरी तुम्हाला गरिबी येते. कोणत्याही व्यवसायामध्ये तुम्ही जर करत असलेला उत्पादन खर्च तुमचा जास्त झाला, तुम्हाला मिळणाऱ्या फायद्यापेक्षा, तर मग तुम्हाला नुकसान होते आणि तुम्हाला गरिबी येण्यास कारणीभूत ठरते. असे वारंवार झाले असता तुम्हाला गरिबी येते. म्हणून शेतकरी करण्यास आजकाल तरुण हे धजावत नाही आहेत, कारण उत्पादन खर्च हा किती होईल आणि त्याचा येणारा प्रॉफिट आणि खर्च वजा जाऊन मिळालेलं उत्पादनाचा खर्च हा निघेल की नाही याची शाश्वतीही राहिलेली नाही आहे. त्यामुळं शासनाला शेतकरी हमी बाजारभाव मागत आहे, कारण की उत्पादन खर्च मध्ये खते, बियाणं, पाणी भरणं, त्यांचं मजुरी हे सगळं ॲड करून उत्पादन खर्च हा भरमसाठ होतो आणि त्या मोबदल्यात त्यांना मिळणारा पिकाला बाजारभाव हा कमी मिळत असल्यामुळं त्यांचं नुकसान होतं आर्थिक आणि त्यांना गरिबी येत आहे. म्हणून आजकाल शेतकरी शेती करण्यास धजावत नाही आहेत. करत आहेत पण त्याच्यामध्ये पदरचं भांडवल घालून त्यांना शेती करावं लागत आहे आणि त्यांचं नुकसान होत आहे. शेती करणं हा एक जुगारी व्यवसाय झालेला आहे. त्यासाठी हमी बाजारभाव शासनाने देणं गरजेचं आहे. तुमचं यावर काय म्हणणं आहे शेतकरी मित्रांचं आणि बंधू भगिनींचं, हे कमेंट करून नक्की कळवावं आणि काय म्हणणं आहे ते कळवावं. आणि व्हिडिओ कसा वाटत आहे तुम्हाला उपयोगी माहिती चॅनलची ते देखील कमेंट करून नक्की कळवावं. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका इंटरेस्टिंग विषयामध्ये. धन्यवाद. राधे राधे. जय श्रीकृष्ण, जय गुरुदेव, श्री गुरुदेव. धन्यवाद. आणि चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन दाबून ऑलवर नक्की क्लिक करा, जेणेकरून पुढील येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची माहिती ही तुम्हाला लगेचच मिळेल आणि हे सगळं फ्री आहे. पुन्हा एकदा राधे राधे, जय श्रीकृष्ण, जय गुरुदेव, श्री गुरुदेव आणि धन्यवाद. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.